नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 14 सप्टेंबर 2025, वार आहे रविवार. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा परतीच्या पावसाला सुरुवात झाली आहे. हा पाऊस राज्यामध्ये मोठ्या मुसळधार स्वरूपाचा असणार आहे. या पावसामध्ये मोठ्या वादळी वाऱ्याचे प्रमाण व विजांचे प्रमाण देखील जास्त राहणार आहे. तर काही भागात हवामान खात्याने मुसळधार पावसाचे अलर्ट सुद्धा आजच्या दरम्यान दिले आहेत. मात्र राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते असा अंदाज भारतीय हवामान खात्याने दिला आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला विदर्भामध्ये पाहिले असता यामध्ये नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, हिंगणघाट, यवतमाळ, अमरावती, अकोला, अकोट, बुलढाणा, खामगाव, वाशिम व तसेच संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण तर हलक्या स्वरूपात तापमान देखील पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर यातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र यातील काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस देखील दुपारनंतर व रात्री दरम्यान बहुतांश भागात पाहायला मिळू शकतो. तसेच मराठवाड्यात देखील आपल्याला आज दुपारनंतर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये वातावरणात मोठा बदल झालेला आहे. तर या परिसरात आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण जास्त राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. पुढे मध्य महाराष्ट्रात देखील काही भागात आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरात पावसाचा जोर आजच्या दरम्यान दुपारनंतर जास्त पाहायला मिळेल. या परिसरात विजांच्या कडकडाटासह भाग बदलत मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मात्र पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात दुपारपर्यंत ढगाळ वातावरण असणार आहे. तर दुपारनंतर मध्यम स्वरूपाचा पाऊस या सर्वत्र परिसरात झालेला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे कोकणाच्या काही भागात हवामान खात्याने मोठ्या पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहेत. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी व इतरही आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, धुळे, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर या संपूर्ण खानदेशच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत यातील काही परिसरात झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरात मुसळधार पाऊस दुपारनंतर राहणार आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.